मंडळी, एक असा खून ज्याचं गुपित उघड व्हायला तब्बल 8 दिवस लागले आणि जेव्हा याचं गुपित उघड झालं तेव्हा मात्र अख्खं कोल्हापूरच हादरलं. त्याचं झालं असं, 2 वर्षांपूर्वी राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीतील गुन्ह्यात नवरा विशाल घस्ते जेलमध्ये होता. त्यामुळे बचत गटाच्या कर्जासाठी लक्ष्मी घस्ते ही महिला lakhan benade नावाच्या ग्रामपंचायत सदस्याच्या घरी जाते. त्याला आर्थिक मदत मागते. मदतीच्या बहाण्यानं लखन लक्ष्मीच्या जवळ जातो, तिच्याशी जवळीक साधतो, तिचे अश्लील व्हिडिओ काढून मानसिक त्रास देत तिला धमकवायला सुरुवात करतो. दरम्यानच्या काळात लक्ष्मी लखनचं लग्न होतं, ती लखनच्या घरी राहायला जाते. त्यानंतर लक्ष्मीचा पहिला नवरा विशाल घस्ते जेलमधून सुटतो हे लक्ष्मीला समजतं, ज्याचा फायदा घेऊन ती पुन्हा लखनच्या घरातून पळून जाते. पुढे हे ज्यावेळी लखनला समजलं तेव्हा मात्र त्याने वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये लक्ष्मी आणि विशाल यांच्या विरुद्ध तक्रार द्यायला सुरुवात केली आणि तक्रारींच्या रागातूनच 10 जुलैला संशयित आरोपींनी लखनला तवेरा गाडीत जबरदस्तीनं बसवलं, संकेश्वरला नेलं. तिथे गेल्यावर तलवार, एडका आणि चॉपर या धारदार हत्याराने लखन बेनाडेचं डोकं आणि दोन्ही हातपाय धडावेगळे केले आणि शेवटी आपण केलेला गुन्हा समोर येऊ नये यासाठी मृतदेह हिरण्यकेशी नदीमध्ये फेकून दिला. मिळालेल्या माहितीनुसार lakhan benade हा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा कार्यकर्ता आहे. शिवाय त्याची गुन्हेगारी पार्श्वभूमी देखील आहे. मृत लखन आणि आरोपी विशाल हे दोघे मित्र सुद्धा होते. मात्र जेव्हा मित्राचाच मित्राच्या बायकोला नाद लागतो तेव्हा मात्र ते प्रकरण काय वळण घेतं हेच आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी मयुरी कराडे आणि तुम्ही पाहताय vishaych bhari. त्याचं झालं असं, यातील मृत lakhan benade हा गेल्या 8 दिवसांपासून बेपत्ता होता. त्यामुळे त्याच्या बहिणीने पोलिसांमध्ये मिसिंग कंप्लेंट दिली. या कंप्लेंटनुसार पोलिसांनी लखन बेनाडेचा शोध घ्यायला सुरुवात केली आणि तेव्हा मात्र पोलिसांना अर्धवट जळालेला आणि 2 तुकडे केलेला एक मृतदेह कर्नाटकच्या हद्दीतील संकेश्वर जवळ हिरण्यकेशी नदीमध्ये आढळून आला. पुढे या मृतदेहाची ओळख पटली आणि तिथून सुरू झाला लखन बेनाडेंच्या मारेकऱ्यांचा शोध. मारेकऱ्यांनी बेनाडे यांचा अत्यंत क्रूर पद्धतीने खून केलेला होता. मृतदेहाची ओळख पटू नये यासाठी आधी तो मृतदेह अर्धवट जाळण्यात आला. त्यानंतर डोकं आणि दोन्ही हातपाय धडावेगळे केले, ज्यातून पुरावा नष्ट करण्याचा आरोपींचा हेतू स्पष्टपणे दिसत होता. दरम्यान गेल्याच महिन्यामध्ये lakhan benade यांनी पोलिसांमध्ये एक तक्रार दाखल केलेली होती. त्यामध्ये माझ्या बायकोने माझी फसवणूक करून 8 लाख रुपये हडपल्याची आणि घरातील दागिने घेऊन प्रियकरासोबत पसार झाली, शिवाय पत्नीला परत न्यायचं असेल तर 3 लाख रुपये दे अशी मागणी प्रियकराने केलेली, अशी तक्रार सुद्धा lakhan benade यांनी शाहूपुरी पोलीस ठाण्यामध्ये दिली आहे. त्यानंतर आता थेट त्यांचा मृतदेह आणि तोही अशा अवस्थेमध्ये सापडल्यानं पोलिसांची संशयाची सुई थेट बायकोकडे गेली. त्यांनी बायकोचा आणि तिच्या प्रियकराचा शोध घ्यायला सुरुवात केली. तेव्हा या प्रकरणामध्ये लक्ष्मी बेनाडे घस्ते, विशाल घस्ते, आकाश उर्फ माया दीपक घस्ते, संस्कार महादेव सावर्डे, अजित उदय चुडेकर यांना पोलिसांनी ताब्यात घेतले. त्यावेळी यातला मुख्य संशयित आरोपी विशाल घस्ते हा उजळाईवाडी इथल्या एका कार वॉश सेंटरमध्ये सापडला. त्याची चौकशी केली तेव्हा सुरुवातीला तो पोलिसांना उडवाउडवीची उत्तरं देत होता. मात्र त्याला पोलिसी खाक्या दाखवताच तो अगदी पोपटासारखा या घटनेबद्दल बोलू लागलाय. त्यानं सांगितलं की तो गेल्या 2 वर्षांपूर्वी राजारामपुरी पोलीस ठाण्याच्या हद्दीमध्ये जो एक गुन्हा घडलेला होता त्या गुन्ह्यामध्ये तो अटकेत होता, जेलमध्ये होता. त्यावेळी त्याची पत्नी लक्ष्मी ही lakhan benade याच्याकडे बचत गटाचं कर्ज मागण्यासाठी गेलेली होती. त्यावेळी तिला कर्जाची गरज होती म्हणून lakhan benade यांनी तिचा गैरफायदा घेतला आणि तिच्याशी शरीर संबंध ठेवायला सुरुवात केली. त्याचे व्हिडिओ सुद्धा लखन याने काढले आणि ते व्हायरल करण्याची धमकी तो तिला देत होता, ज्यातून तो मानसिक आणि शारीरिक त्रास लक्ष्मीला देत होता. आणि याच रागातून त्यानं लक्ष्मीला घरी ठेवलं होतं. तेव्हापासून ती lakhan benade याच्या घरी राहत होती. पुढे ज्यावेळेस विशाल घस्ते हा जेलमधून बाहेर आला तेव्हा मात्र लक्ष्मी ही lakhan benade याच्या घरातून पळून गेली. त्यानंतर सुद्धा lakhan benade हा विशाल घस्ते आणि त्याची बायको लक्ष्मी हिच्या विरुद्ध वेगवेगळ्या पोलीस ठाण्यामध्ये जाऊन तक्रारी देत होता, ज्यातून मानसिक आणि शारीरिक त्रास त्यांना होत होता. शिवाय सोशल मीडियावरती रील्स बनवून सुद्धा तो तिला टॉर्चर करत होता. अशीच एक रील lakhan benade यांनी मृत्यूपूर्वी बनवलेली होती, ज्यामध्ये तो असं म्हणतो की लक्ष्मी बेनाडे या महिलेचं पूर्वी विशाल घस्ते नावाच्या व्यक्तीसोबत लग्न झालेलं. हा व्यक्ती एका गुन्ह्यामध्ये जेलमध्ये होता. याच दरम्यानच्या काळात लक्ष्मी या महिलेनं lakhan benade या व्यक्तीशी लग्न केलं. मात्र लग्नानंतर लक्ष्मी ही लखन याला त्रास देऊ लागली. लक्ष्मीने अनेकदा लखनकडून पैसे उकळलेत असा आरोप सुद्धा लखनने केलेला होता. शिवाय लग्नानंतर काही दिवसांनी घर सोडून गेलेल्या लक्ष्मीने लखनकडे 3 लाख रुपयांची मागणी देखील केली असल्याचं सांगितलेलं होतं. या व्यतिरिक्त लक्ष्मीने lakhan benade याला मारहाण देखील केलेली होती, अशी माहिती सुद्धा त्यानं त्या रील्समध्ये दिलेली होती. सध्या या सगळ्या प्रकरणाची तक्रार विविध पोलीस ठाण्यांमध्ये मृत lakhan benade हा लक्ष्मी हिच्या विरोधात वेगवेगळ्या पोलीस स्टेशनमध्ये वारंवार तक्रारी देत होता, ज्याचा राग लक्ष्मी आणि विशालला आला. त्यांनी लखनचा काटा काढायचा असं ठरवलं. तितक्यात बेनाडे हा 10 जुलैला शाहूपुरी येथे आलेला होता. तेव्हा तो लक्ष्मीला तुमच्या विरुद्ध दिलेल्या तक्रारी मी मागे घेतो, तू फक्त माझ्याबरोबर चल असं सांगत होता. मात्र तिनं ते ऐकलं नाही. उलट आधीचा नवरा म्हणजेच विशाल याला तिने बोलावून घेतलं. त्यावेळी lakhan benade हा सायबर चौकामध्ये आलेला होता. तो तिथून निघून गेला. त्यांनी लखनचा पाठलाग करायला सुरुवात केली. त्याला सायबर चौकामध्ये जबरदस्तीनं तवेरा या गाडीत बसवलं, संकेश्वरला नेलं. तिथे गेल्यावर तलवार, एडका, चॉपर या धारदार शस्त्राने बेनाडेचं डोकं, दोन्हीही हातपाय धडापासून वेगळे केले आणि अतिशय निर्घृणपणे त्याचा खून केला. आणि शेवटी कोणालाही संशय येऊ नये यासाठी मृतदेह हिरण्यकेशी नदीमध्ये फेकून दिलेला होता. लोकमत या वृत्तसंस्थेने दिलेल्या वृत्तानुसार रांगोळी गावातील ग्रामपंचायत सदस्य असलेल्या लखन बेनाडेची सुद्धा एक गुन्हेगारी पार्श्वभूमी होती. तो राष्ट्रवादीचा कार्यकर्ता असल्याचं कळतंय, ज्यातून तो दादागिरी करायचा, पक्षाचा आधार घेऊन महिलांना भुलवून त्यांचा गैरफायदा घ्यायचा. त्याच्यावरती आरोग्य महिला कर्मचाऱ्यावर परवानगीशिवाय शरीर संबंध ठेवल्या प्रकरणाचा गुन्हा सुद्धा पोलीस स्टेशनमध्ये दाखल केला.
या व्यतिरिक्त विनयभंग, मारामारी, लैंगिक अत्याचार यांसारख्या गंभीर गुन्ह्यांची नोंद सुद्धा या लखनवरती आहे. शिवाय 2022ला त्यानं अपक्ष म्हणून ग्रामपंचायत निवडणूक देखील लढवलेली होती आणि तो आता ग्रामपंचायत सदस्य झालेला होता. तेव्हापासून तो लोकांना वेगवेगळ्या पद्धतीने त्रास देत असल्याचं कळतंय. या व्यतिरिक्त ज्या आरोपींनी लखन बेनाडेचा खून केलेला आहे ते संशयित आरोपी सुद्धा आधीपासूनच गुन्हेगारी पार्श्वभूमीचे असल्याचं कळत आहे. त्यांच्यावर सुद्धा पूर्वीच विविध गुन्हे दाखल आहेत. सध्या या गुन्ह्याचा तपास राजारामपुरी पोलीस करत आहेत. यासाठी मृतदेहाचे अवशेष, हत्येसाठी वापरलेली गाडी आणि इतर पुराव्यांचा शोध घेतला जातोय. मंडळी, कारण काहीही असो, हत्या हा कोणत्याही गोष्टीचा शेवट असू शकत नाही. बाकी यावरती तुमचं काय म्हणणं आहे कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Vishaych Bhariच्या या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. धन्यवाद.